DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीत आज पहाटे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. कार्बन नाका परिसरातील नावाजलेली अभिषेक बेकरी पहाटे 5च्या सुमारास आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण करत संपूर्ण बेकरी जळून खाक झाली. या आगीत तब्बल अंदाजे 7 ते 8 कोटी रुपयांचे नुकसान झाले असल्याचे अग्निशामक अधिकाऱ्यांनी DPA न्यूजशी बोलताना सांगितले.
वाजता अभिषेक बेकरीला आग लागल्याचा फोन आला. सातपूर केंद्राचा बंब, सिडको केंद्राचा बंब, नंतर MIDCचे बंब येऊन आग विझवण्यासाठी प्रयत्न करू राहिले. 15 तास झाले आग चालू आहे आणि अजूनसुद्धा आग धगधगते आहे.
साधारण किती तास झाली आग धगधगती आहे?
15 तास झाले आग धगधगते आहे आणि एकूण नुकसान त्यांचं 7 ते 8 लाख, 7 ते 8 कोटीचं झालेलं आहे.
7 ते 8 कोटीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. 7 ते 8 कोटीचं नुकसान
7 ते 8 कोटीचं नुकसान झालेलं आहे.
आणि अजूनही आग या ठिकाणी चालू आहे.
धगधगते आहे.
किती शिफ्टचे लोक तिथे आले?
आमच्या तिन्ही शिफ्टच्या लोकांनी काम केलेलं आहे. रात्रपाळी, सकाळपाळी आणि आता दुपारपाळी.
अशी एवढी मोठी आग तुमच्या
हो, जीवनातली पहिलीच म्हणावी लागेल.
कारण की 15 तास
15 तास नाशिक शहरात तरी 15 तास जास्ती होऊ राहिले.
जास्ती होत आहे. आणि किती गाड्या, किती बंब लागले?
टोटल 15.
15 बंब लागले. आणि एवढं बंब लागण्याचं काय कारण?
तर त्या ठिकाणी ज्वलनशील पदार्थ जास्ती असल्या कारणाने आग कंटिन्यू चालू आहे.
आणि काय खाद्य काय होतं मध्ये?
म्हणजे तूप आहे, तेल आहे, नंतर तुमचं बेकरीसाठी लागणारं जे हे काय आपण त्याला, तर त्या ज्या वस्तू आहेत ज्वलनशील आहेत, तर त्याच्यामुळे त्या कंटिन्यू चालू आहे. माझं नाव विजय मुसळे, लिडिंग फायरमन सातपूर. नंतर आमचे वाहन चालक वावळे, फायरमन गांगुर्डे, भडके, चव्हाण, बिरार, जाधव, तिन्ही शिफ्टच्या कर्मचाऱ्यांनी काम केलेलं आहे. धुराचं प्रमाण जास्त असल्यामुळे आम्हाला मध्ये घुसायला त्रास होत आहे.
मात्र यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागल्यानंतर परिसरात काही काळ धुराचे प्रचंड लोट दिसत होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तब्बल 15 अग्निशामक बंबांचा वापर करण्यात आला आणि 15 तास झटापट सुरू होती. सायंकाळी 6 वाजेपर्यंत अग्निशामक दलाचे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी झटत होते.
दरम्यान ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. या आगीत बेकरी मालकाचे 7 ते 8 कोटींपेक्षा अधिक नुकसान झाल्याचे अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.